मेलेल्या कुत्र्याला कोणी लाथ मारत नाही हे लक्षात ठेवा. नीच लोक थोर व्यक्तींच्या चुकांचा व मूर्खपणाचा खूपच आनंद घेत असतात. जेव्हा तुम्हाला लाथ मारली जाते किंवा तुमच्यावर टीका होते तेव्हा लक्षात घ्या, असं अशासाठी केलं जातं कारण यामुळे लाथ मारणाऱ्याला महत्त्व मिळण्याचा अनुभव येतो. याचा अर्थ असतो की तुम्ही काहीतरी विशेष प्राप्त करत आहात आणि लोकांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेत आहात. अनेक जण बरेचदा आपल्याहून जास्त शिकलेल्या लोकांची किंवा आपल्याहून जास्त यशस्वी लोकांची टर उडवण्यात धन्यता मानतात व असं करण्यात त्यांना एक रानवट अनुभव येतो. दुसऱ्यांच्या दोषाबद्दल जास्त विचार करू नका. एकदा एका क्लिनिकमधली महिला चिडचिडी आणि रागीट असते. तिला क्लिनिकमध्ये हा प्रश्न विचारला गेला, जर तुमचा पती मरण पावला तर तुम्ही काय कराल? या विचारानेच तिला इतका धक्का बसला की तिनं ताबडतोब आपल्या पतीच्या गुणांची यादी बनवली. ही यादी लांबलचक होती. जर तुम्हाला पण असं वाटत असेल की तुमचं लग्न पण एखाद्या जुलमी आणि हुकुमशाही नवऱ्याशी झालं आहे, तर तुम्ही पण अशीच यादी बनवा आणि कदाचित आपल्या पार्टनरची सद्गुणांची यादी बनवल्यानंतर तुम्हाला अशा व्यक्तीला भेटावंसं वाटेल आणि आनंद ह्या गोष्टीचा होईल की ती व्यक्ती आपल्या जवळच आहे. अशा लोकांची मैत्रीपूर्ण संबंध जोडा जे तुमच्या बरोबर जुळलेले आहेत. एक आजारी महिला स्वतःला इतकं विशेष समजत असे की तिला एक पण मैत्रीण नव्हती. तिला हा सल्ला दिला गेला की पुढच्या वेळी ती ज्या व्यक्तीला भेटेल त्या व्यक्तीबद्दल एक कहाणी बनवण्याचा प्रयत्न करेल. तिनं बसमध्ये हे काम सुरू केलं आणि तिथे तिला जे लोक दिसले ती त्यांच्याबद्दल विचार करू लागली आणि त्यांची पार्श्वभूमी आणि राहणी कशी असेल याचा अंदाज बांधू लागली. यानंतर एक अजब गोष्ट घडली. ती सगळीकडे लोकांशी गप्पा मारू लागली आणि आज ती सुखी, जागरूक आणि आकर्षक महिला आहे, जिच्या वेदनेवर उपचार झालाय. त्यामुळे तुम्ही एकलकोंडे बनू नका. बोलत राहा, मिसळून राहा, आनंदी राहा, समाधानी राहा आणि भगवंताचे, परमेश्वराचे नामस्मरण करत राहा. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. कधीही आपण रात्री झोपायच्या आधी दुसऱ्या दिवशीचं टाइम टेबल बनवायला पाहिजे. लोक कामाच्या ओझ्याखाली दबलेले असतात, अनेक कामांमुळे तणावग्रस्त असतात आणि त्यानंतर सुद्धा ते काम पूर्ण करू शकत नाही. घड्याळ त्यांना पळवत राहतं. या धावपळीच्या व घाईगर्दीच्या चिंता व तणावावर इलाज करण्यासाठी हा सल्ला दिला गेला आहे की रोज रात्री त्यांनी दुसऱ्या दिवशीचं टाइम टेबल बनवूनच झोपायचं.
जास्त काम, कमी थकवा, अभिमान आणि यशाचा अनुभव एवढंच नाही तर विश्राम आणि आनंदासाठी पण वेळ उरतो, फक्त पहिले नियोजन केल्यामुळे. त्यामुळे कोणतेही काम करताना पहिले नियोजनबद्ध ते काम असायला पाहिजे, तर ते काम नक्कीच मार्गी लागेल आणि त्यातून आपल्याला समाधान मिळेल. शेवटी थकवा व तणावापासून बचाव करा, आराम करा, आराम करा. तणाव व थकव्यामुळे तुम्ही जितकं लवकर वृद्ध दिसू लागता, कदाचित अजून दुसऱ्या कुठल्याच गोष्टींमुळे असं घडत नाही. दुसरी कुठलीच गोष्ट तुमच्या चेहऱ्याची टवटवी व सौंदर्य इतका वेगाने घटवू शकत नाही. त्यामुळे तुम्ही बिनधास्त राहा, टेन्शन फ्री राहा. क्रोध हा सच्चिदानंद प्रेरणेला स्वरूपाचा स्पर्श होतो, तेव्हा क्रोधाचे रूपांतर शांतीत होते. शांती हा सद्गुण आहे, त्याचप्रमाणे प्रेम हा सद्गुण आहे. परमार्थात नेहमी काम सोडा, क्रोध सोडा असे सांगितले जाते. यावरून एक गोष्ट नेहमी आठवते. एका गावकऱ्याने तीर्थाला जाऊन आल्यावर मामदे किंवा गंगापूजन घातले व पंचक्रोशीतल्या लोकांना जेवायला बोलावले. मोठा मंडप घातला होता व जेवायला खूप सारी माणसे बसली होती. गावांमध्ये काही खवचट आणि खडूस माणसे देखील असतात. तसाच एक खडूस माणूस ह्या गावकऱ्यांमध्ये आला. गावकरी मोठ्या रुबाबात बसला होता. तो खवचट माणूस त्याला म्हणाला, महाराज, तुम्ही काशीला गेला होता, तिथे काय सोडले? गावकर उत्तरला, मी क्रोध सोडला. अरे वा, तुम्ही धन्य आहात, धन्य तुमचे मायबाप, धन्य तुमचे कुळगोत्र, असे म्हणून त्या माणसाने मंडपाला एक फेरी घातली व पुन्हा गावकऱ्यांकडे येऊन म्हणाला, महाराज, तुम्ही काशीला गेला होतात, मग तुम्ही तिथे काय सोडले? गावकर म्हणजे गावातला मोठा माणूस व ह्या मोठ्या माणसांना परत परत विचारलेले आवडत नाही. काय सोडले असे पुन्हा विचारल्यावर क्रोध असे उत्तर दिले, पण मनातल्या मनात ह्याने राग आवरला हे आवाजावरून कळले. त्या माणसाने पुन्हा तीच रेकॉर्ड लावली, धन्य तुम्ही, धन्य तुमचे मायबाप, धन्य तुमचे कुळ आणि धन्य तुमचे गोत्र. यानंतर पुन्हा एक प्रदक्षिणा मांडवाला घालून ते परत आला आणि गावकऱ्याला म्हणाला, महाराज, तुम्ही काशीला गेला, तिथे तुम्ही काय सोडले? गावकर जोरात ओरडला, शीच्या मगापासून तुला तीनदा सांगितले, आता पुन्हा हाच प्रश्न जर विचारशील तर लात घालून हाकलून लावीन. यावर तो खवचट माणूस उत्तरतो, महाराज, तुम्ही क्रोध सोडला हे मला पटलं, आता पुन्हा विचारण्याचा प्रश्नच कुठे येतो?
तर मित्रांनो, मला सांगा, असा क्रोध सोडता येतो? क्रोध सोडता येत नाही, दाबता येत नाही, मारता येत नाही, फक्त परिवर्तन करता येतो. त्यासाठीच स्वरूपाचा स्पर्श झाला पाहिजे. परीस स्पर्शाने लोखंडाचे सोने होते, त्याचप्रमाणे सच्चिदानंद स्वरूपाच्या स्पर्शाने क्रोधाचे रूपांतर शांतीत होते. लोभ असतो तेव्हा हवे हवे असे सारखे वाटते, पण सच्चिदानंद स्वरूपाचा स्पर्श झाला की त्याचे रूपांतर वैराग्य विरक्तीत होते. वैराग्य म्हणजे नेमके काय हे समजून घेतलं पाहिजे. पुष्कळ लोकांना वाटते वैराग्य म्हणजे हे नको ते नको, बायका मुले घरदार उद्योगधंदा नको, हे सर्व सोडून साधू बैरागी होणे जीवनविद्येचे वैराग्य आगळे वेगळे आहे. असले तरी चालेल पण नसले तरी चालेल, ह्याचं नाव वैराग्य. मला हेच पाहिजे तेच पाहिजे हा आग्रह नाही. काही लोकांचा आग्रह फार असतो व ह्या आग्रहामुळेच भांडणतंटे होतात. आग्रह आला की तिथे माणसाचे ग्रह फिरतात, त्यामुळे आग्रह नको. शुद्ध जाणीव व शुद्ध नेणीव म्हणजे चित. ही जाणीव पुढे अशुद्ध होते. अशी अशुद्ध जाणीव सुख संपादन करण्यासाठी जेव्हा जगाशी संबंध जोडते तेव्हा त्या जाणीवेला मन म्हटले जाते. आणि ते मन आपण काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर ह्या गोष्टींपासून दूर ठेवले पाहिजे. आणि हे सर्व शक्य होते ते भगवंताच्या नामस्मरणामुळे. त्यामुळे तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. Love you God, God is great असे टाईप करून हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि सतत भगवंताच्या नामस्मरणांमध्ये राहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.